दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी अंकुरम विद्यामंदिर वाशी येथे पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान सोहळा पार पडला. अंकुरम विद्यामंदिर शाळा 2021 पासून शैक्षणिक जीवनाच्या सुरुवातीचा पाया म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षण वयोगट 3 ते 6 या वर्षामध्ये शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी तसेच त्यांचा शारीरिक मानसिक विकास व्हावा यासाठी खेळातून, अनुभवातून आणि संकल्पनेतून शिक्षण देते. आज UKG वर्गातील विद्यार्थी शिक्षणाचा पहिला टप्पा पार करून पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये पहिलीमध्ये जातील. त्यांच्यासाठी शाळेने त्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील पहिल्या पदवी प्रदान सोहळ्याचे आयोजन केले. यावेळी त्यांचे पालक, प्राचार्य संतोष चाको, पूर्व प्राथमिकचे शिक्षक समन्वयक पूजा सावंत, संचालक विनोद माने यांच्यासह पालक उपस्थित होते. प्राचार्य आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशन गाऊन घालून प्रमाणपत्र वितरित केले. यावेळी विद्यार्थी आणि पालक यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येत होता. अंकुरम शाळा अशा प्रकारच्या नवीन संकल्पना घेऊन अनुभवातून आणि संकल्पनेतून शिक्षण देत असल्याच्या प्रतिक्रिया पालकांनी भाषणातून दिल्या.
सर्व टीचर्स आणि त्याचबरोबर पालक आणि ते बसलेले सर्व त्या शाळेचे विद्यार्थी. ॲक्च्युली हा प्रोग्राम म्हणजे आल्यानंतर एक आयडिया नव्हती की काय होणार आहे वगैरे, कारण की आलोच आम्ही आणि डायरेक्ट तिकडे वर्गाकडे चाललो. वाटलं काहीतरी आणखी म्हणजे पॅरेंटची वगैरे मिटिंग आहे काही की अशा पद्धतीने माझा एक हे होता, म्हणजे समज होता. परंतु तिकडून पूजा मॅडमने लगेच डायरेक्शन दिलं तर दरवेळेप्रमाणे की तिकडे जावं म्हणून, आणि त्यानुसार मग तिथूनच पलटी मारली आणि इथं आलो. तर म्हणजे एवढं काही ज्यावेळेस मुलं बाहेर आले त्यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं होतं, इथं काहीतरी घडतंय. आणि खरंच एक पालक
विद्या मंदिर जो अपने जो स्कूल यहाँ पे थी इंग्लिश मीडियम फर्स्ट, काफ़ी प्राउड फील हुआ मुझे ये जो डे देख के आज का, और सेलिब्रेशन भी काफ़ी अच्छा लगा। और बच्चे के बारे में भी और रिस्पेक्टेड प्रिंसिपल सर है, मैम है, पूजा मैम, उनके जो साथी हैं बहुत अच्छा इनका कन्वर्शन है बातचीत करने का, बाकी और सब्जेक्ट के बारे में कैसा सिखलाई, बहुत अच्छा लगा। हमारे टाइम में भी कभी ऐसा नहीं था, बट बहुत मोमेंट अच्छा लगता है, हैप्पी लगता है, बढ़िया लगा।